दिवस होता 24 फेब्रुवारी, संध्याकाळी 6 वाजता एका तरुणानं पुण्यातल्या संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून थेट उडी घेतली. त्यानंतर त्याला तातडीनं यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण दुर्दैवानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्याच्याजवळ एक सुसाईड नोटही सापडली, ज्यामध्ये आर्थिक कारणामुळे आपण जीव देत असल्याचं लिहिलं होतं. त्यामुळे ही केस साधी आणि सिंपल वाटत होती, पण जसा जसा पोलिसांचा तपास पुढे जाऊ लागला तसे या प्रकरणात प्लॉट ट्विस्ट येऊ लागले आणि त्यानंतर एक धक्कादायक बाब समोर आली. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही कधी विचार केलाय का, सोशल मीडियावर किंवा डेटिंग ॲप्सवर एखाद्या अनोळखी व्यक्तीशी मैत्री करणं किती धोकादायक ठरू शकतं? आज आपण उलगडणार आहोत पुणे मेट्रो आत्महत्या प्रकरणाचा एक धक्कादायक आणि हृदयद्रावक तपशील. ही गोष्ट आहे 21 वर्षीय तरुणाची, जो DY Patil कॉलेजमध्ये BCS ची पदवी घेत होता. प्रारंभी ही आत्महत्या कुटुंबियांचा दबाव किंवा आर्थिक अडचणींमुळे झाल्याचं वाटत होतं. मात्र पोलीस तपासानं या घटनामागचं एक भीषण कट उघड केला. नेमकं काय घडलं? हा विद्यार्थी ग्राइंडर नावाच्या एका LGBTQ dating ॲपवर सक्रिय होता. तिथेच त्याची एका तरुणाशी ओळख झाली. तो मुलगा आणि त्याचे 5 साथीदार त्या तरुणाला एका खोलीत बोलवतात, जिथे त्याला जबरदस्तीनं कपडे काढण्यास भाग पाडलं जातं आणि त्याचे नग्न फोटो देखील काढले जातात. त्यानंतर सुरू होतो तो खरा अत्याचार. त्याच्याकडून या फोटोसाठी 50,000 रुपयांची मागणी केली जाते. भीतीपोटी 35,000 रुपये दिले जातात, पण उर्वरित 15,000 रुपयांसाठी त्याच्यावर दबाव टाकला जातो आणि याच मानसिक त्रासाला कंटाळून तो जीव देण्याचा निर्णय घेतो. पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणात तातडीनं कारवाई केली आणि 2 आरोपींना अटक देखील केली आणि इतर चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या सर्वांवर फसवणूक, कटकारस्थान, खंडणी आणि आत्महत्येला प्रवृत्त केल्याचे आरोप ठेवण्यात आले. ही घटना आपल्याला एक मोठा धडा देते. आजच्या डिजिटल युगात अनोळखी व्यक्तींशी ऑनलाईन मैत्री करताना विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वतःची खाजगी माहिती किंवा फोटो कुणाशी शेअर करू नका. ऑनलाईन फसवणुकीच्या जाळ्यात अडकू नका. या सगळ्या प्रकरणावरून आपण धडे घेतले पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे अनोळखी व्यक्तींसोबत ऑनलाईन संवाद साधताना सतर्क राहा. कोणत्याही प्रकारच्या ब्लॅकमेलिंगचा शिकार झाला तर त्वरित पोलिसांना कळवा आणि डेटिंग ॲप्स वापरताना योग्य सावधगिरी बाळगा. मात्र या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं? अशा घटनांना रोखण्यासाठी कोणती कठोर पावले उचलली गेली पाहिजेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी सिविक मिररच्या इन्स्टा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.